बसून करा की.
त्याचं प्रमुख कारण असं आहे की आपल्याला जे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेला जे पीक कर्जाचं उद्दिष्ट ठरवून दिलेलं होतं जिल्हा नियोजन समितीने, त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक ही एकमेव अशी आपल्या जिल्ह्यातली बँक आहे की ज्यांनी ठरवून दिलेल्या उद्दिष्टाच्या 125% पीक कर्ज वाटप करून शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलेला आहे. तर ह्या गोष्टीच्या आपल्या माध्यमातून सर्व पीक कर्ज खातेदारांना आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना त्या बाबतीत अवगत करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आजच्या पत्रकार परिषदेला आमचे माननीय क्षेत्रीय व्यवस्थापक अविनाशजी कामतकर सर आणि DRM sir Madhav Palekwad sir हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचंही मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि सरांना अशी विनंती करतो की महाराष्ट्र ग्रामीण बँक याची कार्य आणि या वर्षीच्या आर्थिक वर्षामधले जे उद्दिष्टपूर्ती आहे त्याच्याबद्दल पत्रकार बांधवांना अवगत करून द्या.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. मागच्या वेळेस आपण केबिनमध्ये भेटलो होतो, त्यानंतर ही मला वाटतं दुसरी पत्रकार परिषद आपली या धाराशिव शहरामधली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आज 15 ऑगस्ट होऊन 17 ऑगस्ट म्हणजे जवळपास 4 महिने या आर्थिक वर्षाला झालेले आहेत. वर्षभराचं जे काही उद्दिष्ट असतं ते उद्दिष्ट 12 महिन्यात पूर्ण करायचं असतं, परंतु आम्ही यावर्षी बँकेनं अतिशय चांगली उत्कृष्ट अशा प्रकारची कामगिरी करून पहिल्या 4 महिन्यामध्ये पीक कर्जाचं उद्दिष्ट अतिशय कमी कालावधीमध्ये आणि अतिशय कमी स्टाफ असताना आपण पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधव जे आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यातले, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी बँकेवरती विश्वास दाखवला, त्यामुळेच ह्या गोष्टी शक्य झाल्या. दुसरी गोष्ट अशी आहे की उद्दिष्ट देत असताना दरवर्षी 20% वाढ दिली जाते, परंतु या बँकेनं 275 कोटी 30 लाखाच्या अगेन्स्ट 344 कोटीचं कर्ज वाटप म्हणजे एक रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचं काम यावर्षी केलेलं आहे. आणि योगायोगानं तुम्ही सगळेजण बघताय की यावर्षी पाऊस चांगला झाला असल्यामुळं त्या पीक कर्जाची जी काही आम्ही दिली आहे त्याचा योग्य तो वापर पण लोकांनी केला आणि आज पीक इतकं चांगलं येतं आहे की लोकांना आता ज्यावेळेस राशी होतील त्यास आनंद खूप मोठा होणार आहे. त्याचबरोबर बँकेला पण वेळेवर उपयोगी आपण पडलो म्हणून त्याचा एक मोठा समाधान आमच्या टीमला मिळणार आहे. या धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास आपल्या 37 शाखा आहेत. 37 शाखा मार्फत जे काही कर्ज वाटप केले ते पूर्ण ब्रँच वाईज माझ्याकडे इथं आहे. मी तुम्हाला त्याची कॉपी पण देईन. आणि एकूण 35,000 33,528 जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 344 कोटी 10 लाखाचं वाटप आपण यावर्षी करू शकलो. अजूनही ती योजना बंद नाही आहे, काही नाही, अजूनही ती चालू आहे. आता कालपासून जरा ह्या आपल्या लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा कार्यक्रम सरकारने जो आखला होता त्याचे पैसे येऊन पडल्यामुळं एक 4-8 दिवस याला थोडासा खीळ बसेल, परंतु ते संपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही शेतकऱ्यांसाठी त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुढे जाणार आहोत. त्याचबरोबर त्यानंतर रब्बीचं जे काही कर्ज आहे, रब्बीच्या कर्जासाठी पण आम्ही याच पद्धतीनं काम करत राहू आणि जेणेकरून मार्चला जे काही 275 कोटीच्या अगेन्स्ट आम्ही निश्चितपणे 400 कोटीचा यावर्षी पल्ला ओलांडू, एवढी खात्री मी आपणा सर्वांना आणि आपल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना मी देतो. हे करत असताना पीक कर्ज हा एकमेव आमचा अजेंडा राहिलेला नाही. हे करत असताना आम्ही पंतप्रधान रोजगार योजना आहे किंवा मुख्यमंत्री रोजगार योजना आहे, या दोन्ही योजनांमध्येही गेल्या वर्षी उस्मानाबाद जिल्हा त्याच्या गेल्या वर्षी पहिला होता, गेल्या वर्षी दुसरा आला, त्याच्या अगोदर लातूर गेल्या वर्षी पहिलं गेलं. तर याच्यामध्ये सुद्धा मोठा वाटा जो सिंहाचा वाटा आहे तो महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा आहे. या जिल्ह्यातली 4 ज्या मोठ्या बँक आहेत, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक, अशा ह्या तिसऱ्या नंबरची बँक या जिल्ह्यामधली कार्यरत आहे. आणि या सर्वांच्या माध्यमातून शासकीय योजनेचे जे जे काही उद्दिष्ट आहेत त्या सगळ्या अगदी म्हणजे तुम्ही म्हणाल की तहसीलकडून जो पगार येतो निराधार लोकांचा त्याच्यासहित आम्ही प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी वाटप करत असतो. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय कमी काल ह्याच्यामध्ये स्टाफमध्ये आम्ही हे काम करतो आहे. त्यामुळं लोकही आम्हाला समजून घेतात, स्वतःहून म्हणतात की नाही सर तुमच्याकडे स्टाफ कमी आहे, आम्ही उद्या येतो. अशा प्रकारची एक आपुलकीची भावना या बँकेनं मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलरली आणि आपल्या ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये केलेली आहे. पूर्वी मराठवाड्यामध्ये आम्ही कार्यरत असताना त्या काळामध्ये DCC बँका स्ट्रॉंग होत्या, त्यामुळं ग्रामीण बँकेकडे लोकांचा ओढा कमी असायचा. परंतु आता ज्यावेळेस DCC बँकेचं एकंदर चित्र लोकांच्या लक्षात यायला लागलं त्यानंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये एक कल्ले असा कारभार म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेपेक्षा जास्त व्यवहार आम्ही या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं करत असतो. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आम्ही फक्त कमी जे पडतो, फक्त मार्केटिंगमध्ये आम्ही कमी पडतो, बाकी बँका काम न करता त्यांचं मार्केटिंग करत राहतात, परंतु आम्ही काम करत राहतो आणि अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. म्हणून गेल्या वर्षीपासून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी या गोष्टी थोड्याशा लक्षात घेतल्या आणि आपल्याशी भेटून संवाद साधून, पूर्वी संवाद आपला नसायचा, थोडासा सुसंवादातनं बँकेचं जे काही काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आजकाल मार्केटिंगचा जमाना आहे, तर त्या मार्केटिंगच्या जमान्यामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि आपण सर्वजण ह्या बँकेला जी खरंच तळमळीनं लोकांसाठी काम करते आहे, एक <clears throat> आपुलकीच्या भावनेने काम करते आहे, एक कुटुंबातला व्यक्ती समजून ही बँक काम करते आहे, या सगळ्यांचं जर थोडंसं जर आपण या प्रचार केला आमच्या बँकेचा, बँकचं मार्केटिंग आपण जर केलं किंवा अशा प्रकारचे जे पॉझिटिव्ह न्यूज असतात त्या न्यूज जर आपण वेळोवेळी दिल्या गेल्या तर मला वाटतं की आमच्या बँकेला आणखीन सपोर्ट आपला सगळ्यांचा राहील. महिला बचत गट असतील किंवा शासकीय योजना असतील, या सगळ्यांमध्ये प्रचंड प्रकारचं काम ही बँक नेहमीच करत आलेली आहे. परंतु तुमच्यापर्यंत पोहोचत नसल्यामुळे लोकांना हे माहीत नसायचं. परंतु आता या 2-3 वर्षापासून आम्ही पोहोचतोय आणि मला आशा आहे की आपण सर्वजण या आमच्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपली बँक जी आहे ती लोकांपर्यंत न्या, आमच्या ज्या काही चांगल्या गोष्टी असतात त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवा. आणि कारण आज मीडिया हा सगळ्यात मोठा स्तंभ आहे, मीडियाशिवाय आज कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. आणि आज पत्रकार बांधव जे आहेत ते सुद्धा आज अतिशय जागरूक पद्धतीनं काम करतायत. तक्रारी जरी थोड्या बहुत आल्या तर त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, कुलकर्णी साहेबांपर्यंत पोहोचवा, त्या लगेचच्या लगेच निस्तारित करायचं काम आम्ही आमच्या पातळीवरती, युद्ध पातळीवरती करत असतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि माझ्या
शासन तुमचा ठेवत नाही, त्याबद्दल तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात?
नाही, हा अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारलात की ही बँक सरकारी बँक आहे, 100% सरकारी बँक आहे. परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की महाराष्ट्र सरकारची तर देशामध्ये कुठंच बँक नाही, ही एकमेव बँक आहे. महाराष्ट्र सरकारचे 15% शेअर्स असलेली एकमेव बँक आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही ठेवी मागायला जातो शासकीय ऑफिसला, त्यावेळेस ते म्हणतात की तुमचं बँकेचं नाव आमच्या लिस्टमध्ये नाही आहे. मग ते प्रायव्हेट बँकेला, HDFC बँकेला, की ज्या काहीच बँका काम करत नाहीत, ज्या खाजगी बँका आहेत, अशा बँकांकडे बऱ्याचदा फंड्स ट्रान्सफर होतात. हे जर फंड्स ग्रामीण बँकेमार्फत आले तर आणखीन जो काही आपला ग्रामीण बँकेचा विकास आहे तो आम्ही आणखीन जास्त पद्धतीने मदत या सगळ्यांना करू शकतो. दुसरी गोष्ट की मुख्यमंत्री रोजगार योजना आणि पंतप्रधान रोजगार योजना या दोन फ्लॅगशिप योजना आहेत. याच्यामध्ये नवयुवकांना रोजगार देण्याचं कामही आम्ही करत असतो. तर याच्या माध्यमातूनही आपण सर्वांनी जर जागरूक केलं लोकांना किंवा अशा जर कोणी होतकरू युवक असतील तर त्यांना सुद्धा आम्ही आमच्या ज्या 37 ब्रांच आहेत तिकडे आपण पाठवून द्यावं. त्याला फक्त दत्तकची अट आहे. आणि दुसरं आहे ते अण्णासाहेब पाटील महामंडळ एक आपल्याकडं आहे, त्यामार्फत परवा तुम्ही ऐकलं असेल की 1 लाख उद्योजक का 1 कोटी उद्योजक घडवले गेले. त्याच्यामध्ये या बँकेने चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. अशा अनेक योजना आहेत. मला वाटतं कृषी खात्याकडून ज्या योजना आलेल्या आहेत त्या योजनांमध्ये पण बऱ्यापैकी सबसिडी अनुदान मिळतं आणि ते द्यायचं काम आमच्यामार्फत आम्ही करत असतो. तर लोकांना माहीत नाही आहे, काही ठराविक लोक त्याचा गैरफायदा किंवा फायदा घेतात. तर अशा गरजू लोकांना जर आम्ही उपयोगी पडलो तर ते आणखीन चांगलं होईल. कारण आमच्याकडे कमी स्टाफ असल्यामुळे आम्ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. तर याचा जर ह्या तुमच्या माध्यमातून याचा प्रचार जर झाला तर निश्चितपणे आम्ही त्याच्यामध्ये पण काम करू.
गेल्या वर्षी किती वितरण केलं होतं आणि रिकव्हरी किती किती टक्के?
हां, या अतिशय चांगला प्रश्न आहे. यावर्षी म्हणजे सगळीकडं कर्जमाफीचं वातावरण आहे. तुम्ही बघत असाल की कर्जमाफीमुळं पीक कर्ज यावर्षी थकीत राहत नाही. पण गेल्या वर्षी पण आम्ही 300 कोटीचं वाटप केलं होतं आणि त्यामध्ये वसुली पण आमची जवळपास या धाराशिव जिल्ह्याची 63% आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल 63% झाली आहे. आणि वसुलीचं वर्ष हे मार्चपर्यंत चालू असल्यामुळे त्याच्यामध्ये निश्चित वाढ होऊन आम्ही 80% जाऊ. इतर बँकांच्या वसुलीच्या मानाने आमचं वसुलीचं प्रमाण हे अतिशय चांगलं आहे.
सर, मागल्या 10 दिवस
CMGP आणि PMGP चे जी कर्ज ही आहे, त्या कर्जाला सिक्युरिटीचा तारण काही ही आहे का योजना?
हां, नाही, काय माहिती का, 3 लाखापर्यंत आपण त्याला तारण घेत नाही. पण 3 लाखाच्या वरचं जर कर्ज असेल तर आमची बँक जी आहे का CGTSME मध्ये कव्हर नाही आहे, ज्या की राष्ट्रीयकृत बँका कव्हर आहेत. त्या बँका कव्हर असल्यामुळे त्या आणि ते परवडत नाही. ॲक्च्युअली ते काय CGTSME fee आहे ती 3% फी आहे, ती 3% फी तुमच्यावर लोड केली जाते आणि तुमच्याकडून घेऊन ते प्रीमियम म्हणजे जसा विमा काढतो आपण तशा पद्धतीनं ते कर्ज खात्याला डेबिट टाकून दिलं जातं. आम्ही त्याच्यामध्ये नसल्यामुळं आम्हाला पर्यायानं कोलॅटरल सिक्युरिटी म्हणून आम्ही ते 3 लाखाच्या पुढं घेतो.
10 दिवसाखाली मोहा येथे मोहा येथे
दुसऱ्या जी बँका आहेत, नॅशनलाइज जी बँका आहेत दुसऱ्या, ते म्हणजे पीक कर्जाचं टार्गेट पूर्ण केलं जात नाही.
एक जण
तरी सुद्धा अशा नॅशनलाइज बँकेमध्ये सरकारचं डिपॉझिट मोठ्या प्रमाणात आहे.
पैसे अगदी आहे निश्चित,
परंतु ज्यावेळेस पालकमंत्री म्हणा किंवा इतर नेते काही ज्यावेळेस म्हणजे बैठक घेतात त्यावेळेस ते सांगतात की नॅशनलाइज बँकेमधलं आम्ही आमचं डिपॉझिट काढून घेऊ, पण असं कधीच झालेलं नाही.
कधी जातं नेवर कधी
यावर आपला काय प्रयत्न राहील आपल्याकडे डिपॉझिट येण्यासाठी?
नाही. आम्ही वेळोवेळी याबाबतीत
आपण तर 125% पीक कर्ज म्हणजे पूर्ण केलंय वाटप करून.
जिल्हाधिकारी महोदय साहेबांना आणि आम्ही CO साहेबांना या माध्यमातून नेहमीच भेटत असतो. त्यांच्याकडून आम्हाला आश्वासनं पण मिळतात की बुवा आम्ही तुम्हाला निश्चितपणे देऊ, परंतु त्याच्यावरती फार काही चांगली कारवाई होताना अजिबात दिसत नाही आहे. कारण ज्या शाखेची एखादी शाखा असते जिल्ह्यामध्ये, अशा शाखांना पैसे दिले जातात आणि जिथं 37 शाखांमार्फत आम्ही कारभार करतोय, जिल्ह्याचा अर्ध्याच्या वरती आर्थिक विकास किंवा आर्थिक मदत आम्ही लोकांना करत असतो, पण त्या बँकेकडे थोडंसं सरकारचं दुर्लक्ष आहे हे निश्चित आहे.
होय.
सर, मोहा येथे 10 दिवसाखाली महाराष्ट्र ग्रामीण बँकेला टाळं ठोकलं होतं शेतकऱ्यांनी. कर्ज वाटप होत नाही असा त्यांचा आरोप होता.
बरोबर.
काय प्रकार आहे तो आणि आपण काय?
नाही, त्याच्यामध्ये लोकांचा गैरसमज काय झाला होता, मी स्वतः त्या लोकांमध्ये गेलो होतो, तिकडे गेलो होतो. ज्यावेळेस त्यांची मिटिंग घेतली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की बाबा इतर जे गावं आहेत ते 90% वसूल करतायत आणि आपल्याकडे मात्र आपण रिन्युअल न दिल्यामुळे आपल्या गावाला वाटप थांबलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, 10 कर्ज वाटप रिन्युअल करून घ्या, एक नवीन आम्ही तुम्हाला देऊ. पण त्यांनी तसं नाही म्हटलं, साहेब आम्ही आता तुमच्या बरोबरीनं 50% ॲटलिस्ट गेल्या वर्षी ज्यांनी रिन्युअल केले, कारण गेल्या वर्षी रिन्युअल केलेल्या लोकांना जर चालू बाकी प्रोत्साहन अनुदान द्यायचं असेल तर त्यांना यावर्षी रिन्युअल करणं भाग आहे, कारण गेल्या वर्षी चालू बाकीत होते, यावर्षी थकबाकीत होते, त्यामुळे त्यांना कुठलीही मदत मिळणार नाही. त्यानंतर मी तुमचे चेअरमन आणि अशा सगळ्या लोकांची एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये सांगितलं की असं असं आहे, आम्ही किती वाटप करायला तयार आहोत, 30% वाढ आम्ही देऊ. जे लोक जुने आहेत त्यांची मूळ अडचण काय होती की त्यांना वाढ देत नव्हती बँक, जेवढ्याला तेवढे पैसे देत होती. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आम्ही 30%पर्यंत वाढ तुम्हाला देऊ. जे शेतकऱ्यांकडे होल्डिंग आहे, ज्यांच्याकडे जमीन शिल्लक आहे किंवा पीक पाणी चांगलं आहे, म्हणजे पीक ऊस आहे, कॅश क्रॉप आहे, तर अशा लोकांना आम्ही 30% देऊ. तिथे यांनी त्या बाबतीत आनंद व्यक्त केला. त्यांचं आंदोलन मागून घेतलं गेलं. शहरांना पण एक आंदोलनाचा प्रयत्न झाला.
त्यावेळेस पण आम्ही त्याला सांगितलं की आम्ही नियमाने काम करणारे माणसं आहोत आणि नियमाने काम करत असताना इकडं तिकडं आम्हाला जाता येत नाही, कारण त्याची पूर्ण जबाबदारी मग त्या ब्रँच मॅनेजरला असते.
उद्योजक किती तयार झाले आपल्या बँकेमध्ये?
आपल्या उद्योजकाचा तसा हे नाही, पण मुख्यमंत्री रोजगार योजना आणि आपले पंतप्रधान रोजगार योजना आणि अजून एक स्कीम आहे, मला वाटतं तिचं नाव आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. त्यामार्फत आम्ही चांगले उद्योजक तयार केलेले आहेत. इथंच जर तुम्हाला सांजा नाही, सांजा ब्रँच मार्फत तेरच्या अलीकडे एक गाव आहे, त्या गावामध्ये आपण डाळ मिल आत्ता टाकले, त्या माणसाला जवळपास 60% अनुदान मिळालं, 40% लोन आपण दिलेलं आहे. ते तुमचं प्रॉपर धाराशिवची बँक.
शैक्षणिक कर्जाची काय परिस्थिती आहे? शैक्षणिक कर्ज?
शैक्षणिक कर्जाच्या बाबतीमध्ये थोडंसं आमचा व्याजदर जास्त असल्यामुळे लोक आमच्याकडे येत नाहीत आणि तिथं पण जसं सरांनी सांगितलं की तिथं पण कोलॅटरलची अट आम्ही 4 लाखाच्या पुढे टाकलेली आहे, त्यामुळे येत नाही. परंतु जर इंडस्ट्रीमध्ये झालेली आहे, म्हणजे ॲक्च्युअली सगळ्यात जास्त काम करून सुद्धा त्या बँकेला रेकग्निशन मिळत नाही. तर ते रेकग्निशन मिळवण्यासाठी मला सगळ्या तुमच्या सर्वांची गरज आहे. कारण काय की बँक तर काम खूप करते, परंतु नाव घेताना इतर बँकात आता परवा मी बातमी वाचली की धाराशिव जिल्ह्याचं टार्गेट 80% 60% झालं म्हणून, पण त्याच्यामध्ये ज्या बँकेने काम केलं त्याच्या नावाचा उल्लेख पण त्या बँकेच्या ह्याच्यामध्ये नव्हता. अशा प्रकारच्या गोष्टी होत्या. म्हणून म्हणलं की चला आपण स्वतः तुमच्याशी भेटू, तुमच्याशी बोलूया, त्यानंतर मग लोकांना समजून येईल की काय नेमकं आहे.